संग्रामपूर तालुक्यातील उमरा या उमरा गावामध्ये आज गावकऱ्यांसाठीचं एक रोगनिदान शिबिर संपन्न झालं. मुंबई येथील जे जे हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेले डॉक्टर व्ही. एन. डाबरे यांच्या नेतृत्वात आज त्यांच्या सोबतीला डॉक्टर अनुज डाबरे, प्रियंका डाबरे, डॉक्टर अंकित ढगे, डॉक्टर प्रतीक्षा गाडगे, डॉक्टर सानिका डाबरे या चमूनी आज या उमरा गावामध्ये गावकऱ्यांसाठी रोगनिदान शिबिर घेतलं. गावातील अनेक नागरिकांनी, महिलांनी या शिबिराचा या ठिकाणी लाभ घेतला. उमरा या गावामध्ये शिक्षण घेऊन वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले सर्वची सर्व टीम या ठिकाणी डॉक्टर डाबरे यांच्या नेतृत्वाखाली उपस्थित झाली आणि त्यांनी आपल्या गावातील आणि परिसरातील पुरुष, स्त्री आणि लहान मुलांचं आरोग्य तपासणी करून त्यांना औषधोपचार या ठिकाणी दिला आणि गावाप्रती असलेलं आपलं ऋण काही अंशी फेडण्याचा प्रयत्न या मंडळींनी या ठिकाणी केलेला दिसून येतो. जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तहसील आणि या संग्रामपूर तहसीलमधील उमरा हे गाव, जवळपास 1000 लोकवस्तीचं असलेलं हे गाव, पण या गावामध्ये शिक्षणाची गंगा अगदी सुरुवातीपासूनच वाहतली. त्यामुळे या भागामध्ये, या गावामध्ये मोठ्या संख्येनं डॉक्टर, इंजिनियर अशी यांची एक मोठी पिढी उदयाला आलेली आहे. इथं खऱ्या अर्थानं आज आदरणीय डॉक्टर व्ही. एन. डाबरे मेडिसिन MD आहेत आणि मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये ते आतापर्यंत, कालपर्यंत कार्यरत होते, आता सेवानिवृत्त झालेले आहेत. मग असं असताना त्यांनी त्यांच्यासोबत असणारी सर्व टीम आज आपल्या गावात, खरं म्हणजे गावातील आरोग्यसुद्धा असावं असं त्यांचं मत आहे. मी डॉक्टर डाबरे साहेबांना असं विचारतो, डॉक्टर साहेब, आपण हा इथं जो कॅम्प ठेवला आहे आता, म्हणजे मोफत वैद्यकीय तपासणी, रोगनिदान, उपचार वगैरे, आणि हा सुरू आहे असं आम्ही बघतोय, यामागचा उद्देश काय नेमका?
सर्वप्रथम मी आपले सर्वांचे आभार मानतो की आपण आमच्या या छोट्याशा गावामध्ये आलात. तसंच मी माझे माता पिता यांना पहिल्यांदा नतमस्तक होतो त्यांच्यासमोर आणि माझी ही जी जन्मभूमी आहे हिला पण शतशत प्रणाम करतो. आणि आपल्याला माहितीच आहे की एक संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे की जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी.
बरोबर.
याचाच अर्थ असा होतो की आपली आई आणि आपली जन्मभूमी ही स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ असते.
बरोबर.
आणि आईचं ऋण तर आपण जन्मोजन्मीसुद्धा फेडू शकत नाही, परंतु जन्मभूमी जी आहे त्या जन्मभूमीचं ऋण का पूर्ण फुलाची पाकळी म्हणून फेडण्यासाठी आज मी माझ्यामध्ये जे काही एक कॅलिबर आहे की ज्याचा मी उपयोग आपल्या मातृभूमीसाठी करू शकतो, तर त्या उद्देशाने मी एक डॉक्टर असल्यामुळे आणि चांगला भरपूर सारा अनुभव असल्यामुळे मी माझ्या गावातील सर्व बंधू भगिनींना आणि गावातील सर्व गावकऱ्यांना माझ्या जो काही माझ्यामध्ये गुण आहे तर त्याचा सगळ्यांना फायदा व्हावा त्यासाठी म्हणून एक या जन्मभूमीचं ऋण फेडण्याच्या दृष्टिकोनातून हा एक माझा लहानसा प्रयत्न आहे, फुल फुलाची पाकळी म्हणून.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि त्याकरताच मी हे आयोजन केलेलं आहे कॅम्पचं. या कॅम्पमध्ये एकतर लोकांना सगळ्यांना तपासायचं, त्यानंतर त्यांचं निदान करायचं आणि त्यावरती मोफत उपचार करायचा.
बरोबर.
कारण काय की आपल्या इथले ही जी मंडळी जी आहे गावकरी मंडळी गावातली, तर ही खरोखरच त्यांची जी परिस्थिती आहे ही काही खूप चांगली नाही आहे.
औषधी वगैरे.
आज आर्थिकदृष्ट्या खूप कमजोर आहेत.
आर्थिकदृष्ट्या.
आज मी नाही म्हटलं तरी बऱ्या स्थितीमध्ये आहे आणि त्याचं सगळं श्रेय जे आहे माझे मातापिता आणि या गावातील लोकांना जाते.
बरोबर.
कारण या जन्मभूमीतच मी लहानाचं मोठं झालो आणि त्यांच्याच संस्कारामुळे मी आज चांगला मोठा डॉक्टर झालो.
बरोबर.
आणि माझ्यासोबत माझे सगळे जे काही सहकारी आहेत, बिट्टू आहे, बिट्टू म्हणतो मी त्याला नेहमी, बिट्टू आहे, त्यानंतर अंकित आहे, त्यानंतर प्रियंका आहे, त्यानंतर आकांक्षा अपेक्षा आहे, त्यानंतर सानिका आहे.
बरं. बरोबर.
हे सगळी जे काही ग्रुप आहेत या गावामधला, तर या सगळ्यांनी मला खूप इथे सहकार्य केलं.
हां, हां, हां. बरोबर.
त्यामुळेच आजचा हा कॅम्प खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही सक्सेसफुल करून दाखवला. त्याबद्दल मला माझ्या गावकऱ्यांचा खूप अभिमान आहे आणि त्याबद्दल मी त्यांना शतशः धन्यवाद देतो.
बरं.
आपणसुद्धा इथे आलात, आपलेसुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि आपल्यालासुद्धा धन्यवाद देतो. Thank you.
निश्चितच खऱ्या अर्थानं आपल्या या छोट्याशा गावामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं वैद्यकीय क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करणारी ही जी डॉक्टर आणि वैद्यकीय मंडळी या ठिकाणी असल्यामुळे आणि माझ्या गावाचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, माझा परिसर चांगला राहिला पाहिजे, ती माझी जन्मभूमी आहे. जरी मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये आपण व्यवसायानिमित्तानं गेलो असलो तरीही अजूनही डॉक्टर साहेबांची नाळ या उमरा गावाशी जुळलेली आहे. त्यामुळे निश्चितच उमरा आणि परिसरातील नागरिक आणि त्यांचा समाज बांधव हे म्हणजे वैद्यकीयदृष्ट्या सक्षम असावेत असा त्यांचा मानस आहे आणि त्या मानसमधून हा एक कार्यक्रम त्यांनी घेतला. त्याबद्दल खरंच डॉक्टर साहेबांचा आम्ही आभार मानतो. आणि या टीमनी इथं येऊन जे सुंदर असा उपक्रम किंवा सुंदर असा कार्यक्रम आता एक दोन दिवसासाठी केला आहे आणि या निश्चितच याच्यातून या परिसरातील लोकांना एक चांगलं आरोग्य मिळेल असा आशावाद वाटतो. Cameraman Suresh Pralhad Datar, Sakshidar news, Sangrampur, Umra.